नमस्कार आज तीस मार्च ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया श्रीराम ज्या घरात शांती त्या घरात भगवंताची वस्ती गृहस्थाश्रमासारखा आश्रम दुसरा नाही खासं नीतीधर्माचे रक्षणं यासाठीचं विवाहाचे कारण ज्या घरात राहते शांती त्या घरात भगवंताची वस्ती कृतीवर मनुष्याची परीक्षा जैसी वासावर पदार्थाची परीक्षा कोणाचा न करावा घात ऐसे वागावे जगात आपले आपण करून घ्यावे हित त्यालाच म्हणतात संभावित न कधी व्हावे आपण निराश व्यवहार हात देईल खास व्यवहारातील करावा प्रयत्न प्रपंचात न पडू द्यावे न्यून रोगाची भीती न ठेवावी चित्ती रोगाला उपचार करावे जरी बहुत तरी कष्टीनं होऊ द्यावे चित्त आप्तइष्ट इष्ट सखेज सज्जन यांचे राखावे समाधान परीन न व्हावे त्यांचे अधीन सर्वांशी रहावे प्रेमाने चित्त दुश्चित्त न व्हावे कशाने आपलेपणा ठेवला जेथे प्रेम लागत असे तेथे ज्या घरात स्वार्थाचे मान बळावले तेथे -ते समाधानाचे मान कमी झाले मन राखता आले तरच प्रत्येकाला सुख लागले सुखाने नांदावे नवरा बायकोनी राम आणावा ध्यानी दोघांनी राहावे प्रेमाने सदा वागावे आनंदाने एकमेकांनी दुसऱ्यास दुःख होईल असे न करावे काळजी वाटेल असे न वागावे घरातील माणूस मार्गाने चुकले त्यास प्रायश्चित्त हवे खरे पण ते नसावे जन्माचे ते वड्यापुरते असावे साचे एखाद्याचे हातून करू नये असे कर्म झाले तरी त्याला सुधारण्याच्या मार्गाने सर्वांनी वागावे आचरण शुद्ध असावे एक पत्नी व्रत सांभाळावे प्राण गेला तरी परद्वार करू नये कोणतेही व्यसन करू नये संगत धरू नये बलते काम करू नये गृहछिद्र कोणा सांगू नये आपला बोज आपण घालवू नये विश्वासघात कोणाचा करू नये परदुःखे हसू नये देहदुखे त्रासू नये केला उपकार बोलू नये मुला बाळांस सा सांभाळून राहावे प्रपंचात कधी उदासनं व्हावे प्रेमाने वागावे सर्वांशी सुख आहे राहे निस्वार्थापाशी आई वडिलांची आज्ञा पाळावी चांगल्याची संगत धरावी अभ्यासात लक्ष ठेवून राहावे भगवंताचे नामस्मरण करावे नामा परते न माना दुजे साधन जैसे पतिव्रते सतिप्रमाण नामा परते न मानावे सत्य ज्याने राम होईल अंकित हेच साधू संतांचे बोल कोणीही न मानावे फोल श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम। Shri Ram Jai Ram Jai Jai Ram Shri Ram Jai Ram Jai Jai Ram